आज भाजीला काय आहे, तीच भाजी का, नको ती भाजी, असं तुमच्याही घरात म्हटलं जाते का? तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीची मेथीची भाजी, पालकची भाजी नको आहे, मग त्या दोन्ही मिक्स करून बनवा मस्तपैकी पालक मेथीची भाजी. या पद्धतीने जर करताल तर न खाणारे देखील आवडीने प्लेट भरून नक्कीच खातील. तर अगदी जिभेवरची चव विसरणार नाही एवढ्या मस्त चमचमीत चवीची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग मस्त अशा भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे साधारण एक पाव कप इतके भाजलेले शेंगदाणे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंचभर आलं तुकडे करून टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर चार ते पाच सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. आणि भाजीला छान बाइंडिंग येण्यासाठी, एकसारखं होण्यासाठी इथे मी टाकून घेतलेलं आहे दोन चमचे इतकं तीळ, भाजलेले तीळ घेतलेले आहे आणि त्याचबरोबर तीन चमचे इतकं फुटाण्याची डाळ. सगळं मिक्सरमधून या पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता भाजीसाठी इथे मी घेतलेलं आहे दोन कप इतकं बारीक चिरून घेतलेली पालकची भाजी, छान असं निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर याला कट करून घेतलेलं आहे. सोबतच तीन कप इतकं इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे, थोडीशा कवळ्या काड्यासहित घेतलेली आहे आणि छान असं स्वच्छ धुवून त्याला सुद्धा चिरून घेतलेलं आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला कढईमध्ये मेथीची भाजी आणि पालकची भाजी छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. मेथी आणि पालक दोन्ही मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. छान असं या पालकमधला आणि मेथीच्या भाजीमधला सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मेथी आणि पालक छान असं परतल्या गेलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे सगळं ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला याच कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरं टाकून छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चार हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि तीन मध्यम आकाराचे कांदे चॉपरमधून बारीक असं कट करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी कांद्याची प्युरीसुद्धा वापरू शकता. तर जमेल तेवढं बारीक कट करून घ्यायचं म्हणजे भाजीला छान असं चव येते, एकसारखेपणा येते. थोडंसं रंग चेंज होईपर्यंत कांदा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हलकंसं रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक असं कट करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो छान नरम होण्यासाठी इथे मी टाकत आहे चवीपुरतं मीठ. तर भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता सोबतच छान असं हलकंसं नरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया पावडर मसाले. तर इथे मी टाकत आहे चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा काळा मसाला आणि एक अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड. तयार करून घेतलेलं वाटण सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे वाटण आणि पावडर मसाले सगळं छान असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी. एखाद मिनिटं हे वाटण छान असं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये परतून घेतलेलं पालक आणि मेथीची भाजी टाकून घ्यायचं आहे. तर आता पालक आणि मेथीमध्ये स्वतःचं पाणी असतो, ते पाणी या वाटणाला पुरेसं असतो आणि छान असं आणखीन एखाद मिनटं या पालक मेथीसोबत हे वाटण परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल वाटण जे आहे परतवते वेळेस कढईला चिटकत आहे किंवा करपत आहे तर त्यावेळेस तुम्ही आणखीन यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून छान असं मिक्स करून परतून घेऊ शकता. तर पाणी टाकते वेळेस कोमट पाणी टाकायचं म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर या ठिकाणी एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून एक अर्ध्या मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर या भाजीमध्ये आणखी एखाद वाटी पाणी मी टाकून घेत आहे. तर भाजी तुम्हाला कितपत पातळ आणि दाटसर आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण यामध्ये टाकू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एक अर्ध्या मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. लास्टला आपल्याला यामध्ये टाकायचं एक पाव कप इतकं दुधावरची साय छान असं फेटून घ्यायचं, त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं. सगळं छान व्यवस्थित आपल्याला हे सायसुद्धा या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. भाजी पूर्ण शिजल्यानंतर लास्टला आपल्याला हे साय या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणखीन एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आता तुपाचा तडका देऊया. तर इथे मी एक चमचाभर तूप या ठिकाणी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. थोडंसं लालसर झाल्यानंतर एखाद चमचा बॅडगी मिरची पावडर यामध्ये टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता गरमागरम हिंगाची आणि लसणाची फोडणी या भाजीवर टाकूया आणि झाकण लावूया साधारण अर्ध्या मिनिटासाठी, म्हणजे याचा फ्लेवर मस्त भाजीत उतरतो. किंवा हेच तडका तुम्ही जेव्हा सर्व करता भाजी त्यावेळेस जरी टाकलं तरी भाजी दिसायला मस्त सुंदर दिसते. तुम्ही इथे बघू शकता मस्त खमंग अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नेहमीच्या भाजीमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.